शनिदेव भगवान की जय। शनिदेव भगवान की जय। शनिदेव भगवान की जय। जय श्रीराम।
शनिदेव प्रतिष्ठान अयोध्या मार्केट येथे हनुमान जयंती उत्साहात साजरी. नाशिक सिडको गणेश चौक येथे शनिदेव प्रतिष्ठान अयोध्या मार्केटच्या वतीने श्री हनुमान जन्मोत्सव विविध धार्मिक कार्यक्रमाने साजरा करण्यात आला. शनिदेव प्रतिष्ठान अयोध्या मार्केट गणेश चौक या ठिकाणी शनिदेव व हनुमानाचे मंदिर आहे. गेली अनेक वर्षापासून या ठिकाणी उत्सव साजरे होत असतात. यावर्षी श्रीराम जन्मोत्सवाचा तसेच हनुमान जन्मोत्सव विविध धार्मिक कार्यक्रमाने साजरा करण्यात आला. हिंदू संस्कृतीप्रमाणे सकाळी सूर्योदयाच्या वेळी हनुमंताचा जन्मोत्सव सोहळा करण्यात आला. त्याचप्रमाणे हवन सकाळी 10 ते 12 वाजेपर्यंत करण्यात आले. नंतर मंदिराच्या प्रथेप्रमाणे महाआरती 12 ते 12:30 या वेळेत झाली. दिवसभर या ठिकाणी प्रसाद वाटपाचे काम सुरू होते. सायंकाळी 7 वाजेची महाआरती सुद्धा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाली. हे सर्व कार्यक्रम यशस्वीतेसाठी मंडळाचे प्रमुख कार्यकर्ते श्री गणेश पवार, प्रसाद पवार, संतोष लांडगे, बाळासाहेब बैराग, अर्जुन राहुल भापकर, महेश धनाईत, गोकुळ क्षीरसागर, भगवंत अहिरे, संदीप कुलकर्णी तसेच आरतीसाठी परिसरातील भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी राजेंद्र जडे, काशीनाथ दिंडे, MD Khairnar, Bhaskar Sonawane, Sahebrao Deore, Kailas Patil, Ramesh Joshi, Vaibhav Badade, Kailas Kamble, Rahul Gandhi, Santosh भुजबळसह विविध पक्षांचे कार्यकर्ते तसेच सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. तुषार जोशी यांनी होम हवनाचे वैदिक पूजन केले. इतर सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रात्री 10 वाजेपर्यंत प्रसाद वाटपाचा व दर्शनाचा कार्यक्रम सुरू होता. नागरिकांमध्ये प्रचंड उत्साह यावेळी दिसून आला. भारत देशात 22 जानेवारी 2024 पासून एक नवीन नवचैतन्य निर्माण झाले आहे. श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा झाल्यापासून ते आजपर्यंत या 3 महिन्यांमध्ये देशामध्ये नवचैतन्याचे वारे वाहू लागले आहेत. धार्मिकतेकडे लोकांचा कल चांगला वाढलेला आहे आणि लोकांमध्ये विशेष आनंदोत्सव साजरा होताना दिसत आहे.
22 जानेवारीपासून या देशामध्ये एक वेगळे चैतन्य निर्माण झालेलं आहे. मग साजरी होणारी रामनवमी असो की हनुमान जयंती असो, नागरिकांचा प्रचंड उत्साह मंदिरामध्ये आपल्याला बघायला मिळतो. नागरिकात वेगळा एक आनंद, एक जन्मोत्सव साजरा करण्याचा लोकांमध्ये जो चैतन्य आहे ते अवर्णनीय असं आहे. लोक स्वयंस्फूर्तीने मंदिरामध्ये येतात, पूजा अर्चा करतात आणि या ठिकाणी अतिशय असे प्रसन्न वातावरण आहे. आपल्याही मंदिरामध्ये या ठिकाणी पूजा आज संपन्न झालेली आहे. आपल्या हनुमान मंदिराची आज सकाळी या ठिकाणी जन्मोत्सव आपल्या शास्त्राप्रमाणे, हिंदू संस्कृतीप्रमाणे सकाळी सूर्योदयाला जन्मोत्सव साजरा झाला. दिवसभर या ठिकाणी होम हवन, इतर कार्यक्रम झाले, महाप्रसादाचं वाटप झालं आणि सायंकाळची ही महाआरती या ठिकाणी आता संपन्न झालेली आहे. या कार्यक्रमासाठी भाविकांनी या ठिकाणी जी उपस्थिती दिली आणि मंदिरातील आमच्या परिसरातील सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी जे सहकार्य केलं, सेवा केली, त्याबद्दल सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी विवेक बनकरसह मुख्य संपादक जनार्दन गायकवाड.